नमस्कार मित्रांनो, Success English Speaking A to Z या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आम्ही आमचे प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. तुम्ही आजच जर आमच्या चॅनलला भेट देत असाल तर कृपया तुम्ही आमच्या पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत या, म्हणजे तुम्हाला सगळं व्यवस्थित लक्षात राहील. आमचा चॅनल फक्त छोट्यांसाठीच आहे असं समजू नका. छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आमच्या चॅनलचा वापर करून व्यवस्थित इंग्रजी शिकू शकतात. त्यामुळे तुम्ही अजूनपर्यंत जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमचे मित्रपरिवार असतील, प्रियजन असतील, त्यांनाही या चॅनलचा लाभ घेता येईल. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. आज आपण बघणार आहोत ॲक्टिव्ह व्हॉइसची संपूर्ण माहिती आणि त्यांची सर्वसमावेशक वाक्य. म्हणजे ॲक्टिव्ह व्हॉइसची वाक्य कशी असतात, त्याचा नेमका अर्थ आणि उपयोग कसा केला जातो, त्याचं स्ट्रक्चर कसं असतं, त्याचं सगळं आपण इत्थंभूत माहिती आपण इथे घेणार आहोत ए टू झेडमध्ये. पहिलं बघा, ॲक्टिव्ह व्हॉइसचा अर्थ आणि उपयोग, वापर म्हणजे कसा केला जातो, केव्हा केला जातो. आता मेनली ॲक्टिव्ह व्हॉइसला मराठीत काय म्हटलं जातं, तर ॲक्टिव्ह व्हॉइसला मराठीत कर्तरी प्रयोग असे म्हटलं जातं. कर्तरी प्रयोग असं म्हटलं जातं. आता ॲक्टिव्ह व्हॉइसच्या वाक्यात कर्त्याला महत्त्व प्राप्त झालेलं असतं. म्हणजे ॲक्टिव्ह व्हॉइसला कर्त्याने सुरुवात होते आणि कर्त्याला महत्त्व असतं, म्हणजे कर्त्यामार्फत ती क्रिया घडवून येते. याचा अर्थ याचा अर्थ असा होतो की कर्त्यामार्फत क्रिया घडवून आणली जाते, कर्त्यावर जोर दिला जातो. एकदम सोप्या भाषेत सांगायचे झाले तर कर्ता ॲक्टिव्ह झालेला असतो, म्हणजे यामध्ये कर्त्याभोवती पूर्ण वाक्य फिरत असते. कर्ता मेन रोल प्ले करतो तिथे आणि कर्ता हा ॲक्टिव्ह झालेला असतो, म्हणजे कर्त्याने केलेली आहे क्रिया असं आपल्याला ज्यावेळी सूचित केलं जातं, सांगितलं जातं, ती वाक्य सगळी होतात ती ॲक्टिव्ह व्हॉइसमध्ये केली जातात आणि ॲक्टिव्ह व्हॉइसला मराठीमध्ये कर्तरी प्रयोग म्हटलं जातं. आता महत्त्वाचं, ह्याच्यामध्ये महत्त्वाचं काय आहे तर Active Voice कर्ता सब्जेक्ट स्टार्ट, म्हणजे ॲक्टिव्ह व्हॉइसची सुरुवातच मुळी कर्त्यापासून केली जाते. पण काही वाक्य असतात लक्षात घ्या, जी वाक्य आज्ञार्थी वाक्य म्हणून येतात, इम्परेटिव्ह सेंटेन्समधून येतात, त्यावेळी मात्र कर्त्याने म्हणजे लेट वगैरे जे लेट किंवा शॉर्टमध्ये क्लोज the window आज्ञार्थी वाक्य वगैरे असतील, त्यावेळी वाक्यावेळी जी कर्त्याने सुरुवात होत नाही तर क्लोज the window अशा प्रकारे वाक्याची सुरुवात होतात, ती पण अंडर कर्तरी प्रयोग म्हणजे ॲक्टरी ॲक्टिव्ह ह्याच्यात कर्तरी प्रयोग म्हणजे ॲक्टिव्ह व्हॉईसमध्ये असतात, हे लक्षात घ्या. ॲक्टिव्ह व्हॉईस कर्ता सब्जेक्ट स्टार्ट. दुसरं महत्त्वाचं काय आहे तर कर्त्यापासून सुरुवात होणारी सर्व प्रकारची वाक्ये ही ॲक्टिव्ह व्हॉईसची असतात, ही सांगितलेले आहेच तुम्हाला. अँड थर्ड वन, प्रश्नार्थक वाक्य त्याच्या नियमानुसार असतात. लक्षात घ्या, प्रश्नार्थक वाक्याची रचना ही सेपरेट असते, ती कर्त्याने चालू कशी होणार? प्रश्नार्थक वाक्याची सुरुवात ही कशापासून सा चालू होती? एक तर सहाय्यकारी क्रियापदापासून, अदरवाईज डब्ल्यू एच वर्डपासून सुरुवात होते. तशीच वाक्याची रचना असते. त्यावेळी तुम्ही म्हणत असाल आता वा कर्त्यापासूनच सर्व वाक्यांची रचना होते, म्हणजे त्या प्रश्नार्थक वाक्याची सुरुवात पण कर्त्यापासून होईल, तसं नाही. म्हणजे प्रश्नार्थक वाक्याची रचना कशी असते, स्ट्रक्चर कशी असते, त्याचप्रमाणे सुरू होते, पण ती कर्तरी वाक्याची रचना असते, म्हणजे कर्तरी वाक्यातच ते मोडतात, हे लक्षात असू द्या. हे महत्त्वाच्या टिप्स लक्षात घ्या. त्याच्यानंतर आता वाक्य बघूया. ॲक्टिव्ह व्हॉईसची सरावाची महत्त्वपूर्ण वाक्य. आता वाक्य कुठले आहेत? पहिलं बघा, मांजर चेंडूचा पाठलाग करते. मांजर चेंडूचा पाठलाग करते. इथे कर्ता कुठला आहे तर मांजर आहे, म्हणजे the cat. The cat. त्याच्यानंतर चेसेस, चेसेस करणे म्हणजे पाठलाग करणे आणि the ball म्हणजे चेंडू. साधारण रचना आहे, साध्या वर्तमान काळाची आहे. बघा, कर्ता प्लस क्रियापदाचं पहिलं रूप म्हणजे एस ई एस लागतो. आता the cat singular असल्यामुळे, एकवचनी असल्यामुळे त्याला एस लागलेला आहे आणि the ball आलेला आहे ते हे आलेलं आहे, the ball आलेला आहे तो ऑब्जेक्ट कर्म म्हणून आलेला आहे. ॲट लास्टला फुल स्टॉप. वाक्य बघा, the cat chases the ball. The cat chases the ball. इथे बघा कर्ता महत्त्वाची भूमिका पार पाडतो, कारण कर्ता काय करतो हे आपल्याला सांगत आहे, कोणती क्रिया करत आहे. आता मांजर हा कर्ता झाला, ती कोणती क्रिया करत आहे तर ती चेंडूचा पाठलाग करत आहे, त्याच्यामुळे मांजर ही मेन झालं. That's why हे ॲक्टिव्ह व्हॉईसचं वाक्य आहे, कारण इथे ॲक्टिव्ह होतो, कर्ता ॲक्टिव्ह झालेला आहे. बघा, मांजर ॲक्टिव्ह झालेली आहे, ती चेंडूचा पाठलाग करत आहे. अशा प्रकारे वाक्य वाक्य the cat chases the ball ह्याच्यावरून तुमच्या लक्षात आलं असेल. त्याचप्रमाणे खाली वाक्य आहे ती पण तसंच म कर्त्याला महत्त्व प्राप्त झालेलं असतं. दुसरं वाक्य बघा, शिकाऱ्याने सिंहाला मारले. शिकाऱ्याने सिंहाला मारले. वाक्य ना, the hunter kill the lion. The hunter kill the lion. हे वाक्य साध्या भूतकाळातलं आहे. कर्ता प्लस क्रियापदाचं दुसरं रूप प्लस कर्म म्हणजे ऑब्जेक्ट. इथे कर्ता the Hunter आलेला आहे, क्रियापदाचं दुसरं रूप killed, K I double L E D, kill होतं पहिलं रूप, किल्ड ई डी लागलेलं आहे, व्ही टू झालेलं आहे आणि प्लस the lion आहे ते ऑब्जेक्टमध्ये. वाक्य the hunter killed the lion. इथे पण महत्त्वाची भूमिका शिकाऱ्याने प्ले केलेली आहे, कारण शिकाऱ्याने कोणाला मारलं आहे? सिंहाला मारलं आहे, त्याच्यामुळे कर्ता महत्त्वाचा ठरतो, the Hunter महत्त्वाचा, त्यामुळे हे ॲक्टिव्ह व्हॉईसचं वाक्य आहे. नेक्स्ट तिसरं वाक्य, झाडामागे कोणीतरी लपून बसले. झाडामागे कोणीतरी लपून बसले. वाक्य ना, someone will hide the behind the tree.
Someone will hide behind the tree. Hide होणे म्हणजे लपून बसणे, बिहाइंड म्हणजे पाठीमागे, the tree म्हणजे झाड, समवन म्हणजे कोणीतरी, म्हणजे कोणीतरी हा मेन आहे, म्हणजे कोणीतरी बसलेला आहे, म्हणजे कर्ता समवन येतो. That's why कर्ता समवन आल्यामुळे कर्त्याला महत्त्व प्राप्त, Active Voice. समवन, त्याच्यानंतर विल आलेलं आहे, त्याच्यानंतर हाईड आलेलं आहे and behind the tree. Same वाक्य, साधं वाक्य आहे कारण साध्या भविष्यकाळातलं वाक्य आहे. कर्ता प्लस will plus क्रियापदाचं पहिलं रूप प्लस ऑब्जेक्ट कर्म म्हणून आलेलं आहे. त्याच्यानंतर चौथं वाक्य, रीना पुस्तक वाचत आहे. रीना पुस्तक वाचत आहे. वाक्य आहे ना, Reena is reading a book. Reena is reading a book. कोण पुस्तक वाचत आहे? तर रीना वाचत आहे. म्हणजे कोणाला महत्त्व प्राप्त झालेलं आहे? तर कर्त्याला महत्त्व, कारण कर्ता काय करत आहे, कोणती क्रिया करत आहे, तर वाचण्याची क्रिया करत आहे. त्याच्यामुळे हे Active Voiceचं वाक्य, म्हणून Reena is reading a book. आणि हे वाक्य चालू वर्तमान काळाचं आहे कारण क्रिया चालू आहे. बघा, रिया पुस्तक वाचत आहे, आता वाचते आहे, म्हणजे चालू क्रिया आहे, त्याच्यामुळे रीना आलेला आहे, त्याच्यानंतर इज आलेला आहे. चालू वर्तमान काळाची रचना कशी? कर्ता plus am is are plus क्रियापदाचं चौथं रूप म्हणजे I N G फॉर्मवालं रूप, त्याच्यानंतर कर्म येतं. इथे रीना आहे, एक वचनी आहे, सिंग्युलर आहे, म्हणून इज वापरलेला आहे. Reena is reading a book. रीडला I N G लागलेला आहे कारण वर्ब फोर यूज होतं आणि अ बुक कर्ता म्हणून आला, सॉरी कर्म म्हणून आलेलं आहे, ऑब्जेक्ट म्हणून, म्हणून Reena is reading a book असं आलेलं आहे. त्याच्यानंतर पाचवं वाक्य, विद्यार्थी सादरीकरणाची तयारी करत होता. विद्यार्थी सादरीकरणाची तयारी करत होता, करत होता म्हणजे ह्यावेळी तो करत होता, चालू भूतकाळ आहे. चालू भूतकाळामध्ये काय वापरलं जातं? वॉज वेअर प्लस क्रियापदाचं चौथं रूप म्हणजे I N G form रूप. वाक्य ना, the student, the student कर्ता झालेला आहे, विद्यार्थी. त्याच्यानंतर वॉज येणार कारण एक स्टुडंट आहे म्हणून वॉज वापरलेला आहे. त्याच्यानंतर प्रिपेरिंग, प्रिपेरिंग करणे म्हणजे तयारी करणे. Then after the presentation, presentation means सादरीकरण. वाक्य झालेलं आहे, the student was preparing the presentation. The student was preparing the presentation and full stop. कर्ता प्लस वॉज प्लस क्रियापदाचं चौथं रूप मीन्स व्ही फोर रूप प्लस ऑब्जेक्ट असं वाक्याची रचना असते चालू भूतकाळामध्ये. तेच वाक्य आहे ते. Then after six, मेकॅनिकने माझी कार दुरुस्त केली आहे. मेकॅनिकने माझी कार दुरुस्त केलेली आहे. कोणी दुरुस्त केलेली आहे? तर मेकॅनिकने. म्हणजे कर्ता मेकॅनिक आहे आणि तो महत्त्वाची भूमिका प्ले करतो, कारण दुरुस्त कोणी केली तर मेकॅनिक, म्हणजे त्याच्यामार्फत क्रिया झालेली आहे, म्हणजे क केली आहे, त्यांनी करून दिली असं वाक्याने वाक्य आहे ना, Mechanic has repaired my car.
Mechanic has repaired my car. इथे बघा, मेकॅनिक, मेकॅनिक म्हणजे कर्ता, त्याच्यानंतर हॅज आलेलं आहे. हे पूर्ण वर्तमान काळाचं वाक्य आहे. केली आहे, केलेली आहे, म्हणून पूर्ण वर्तमान काळात येतं कर्ता प्लस have has plus क्रियापदाचंच तिसरं रूप, व्ही थ्री रूप, व्ही थ्री रूप, क्रियापदाचं तिसरं रूप आणि त्याच्यानंतर येतो तो ऑब्जेक्ट म्हणजे कर्म येतो. इथे मेकॅनिक पहिल्यांदा आलेला आहे, त्याच्यानंतर हॅज आलेला आहे. हॅज कशाला आलं तुमच्या लक्षात आलंच असेल. हॅज वापरलं जातं एक वचनासाठी, सिंग्युलरसाठी आणि हॅव वापरलं जातं ते प्ल्युरलसाठी, अनेक वचनासाठी. रिपेअरचं रिपेअर्ड झालेलं आहे, कारण व्ही थ्री पाहिजे म्हणून रिपेअर्ड झालेलं आहे. माय कार म्हणजे माझी कार. वाक्याने वाक्य झालेलं आहे Mechanic has repaired my car. त्याच्यानंतर सातवं वाक्य, मी सर्व दरवाजे साफ केले होते. मी सर्व दरवाजे साफ केले होते, केलेले होते, पूर्ण भूतकाळ आहे तो. पूर्ण भूतकाळाची रचना आपण बघितलेली आहे. पुन्हा एकदा सांगतो, कर्ता प्लस हॅड प्लस क्रियापदाचं तिसरं रूप म्हणजे व्ही थ्री रूप प्लस कर्म म्हणजे ऑब्जेक्ट असेल तो. वाक्य येणार मी, मी कर्ता झालेला आहे आय, त्याच्यानंतर हॅड वापरलेला आहे, त्याच्यानंतर क्लीन आलेलं आहे. क्लीनचं थर्ड रूप आलेलं आहे, कारण क्लीन, कारण व्ही थ्री यूज करायचं आहे म्हणून क्लीन आलेलं आहे. And all doors, all sorry all doors, doors म्हणजे सर्व दरवाजे, अशा प्रकारे. अँड लास्ट फुल स्टॉप. वाक्य झालेलं आहे I had clean all doors. अशा प्रकारे म्हणजे माझ्यामार्फत मी ते दरवाजे साफ केलेले आहे, म्हणजे कर्त्याला महत्त्व. त्याच्यानंतर आठवं वाक्य, मुलांनी क्रिकेट खेळावे. मुलांनी क्रिकेट खेळावे किंवा मुलांनी क्रिकेट खेळले पाहिजे. वाक्य ना Children should play cricket. Children should play cricket. आता खेळले पाहिजे, खेळावे ज्यासाठी should use केलं जातं, तर त्यामुळे चिल्ड्रन पहिल्यांदा आलेलं आहे, मुलांनी कर्ता चिल्ड्रन, त्याच्यानंतर शूड आलेलं आहे, त्याच्यानंतर प्ले आलेलं आहे, व्ही वन, व्ही वन म्हणून प्ले आलेला आहे, त्याच्यानंतर क्रिकेट आलेलं आहे अँड लास्ट फुल स्टॉप. हे सहाय्यकारी क्रियापद आहे, लक्षात घ्या. Should, should, त्याच्यानंतर would, could, can, has, have अशा प्रकारची जी वाक्य आहेत ती काय असतात, सहाय्यकारी क्रियापदं असतात. त्याच्याप्रमाणे शूड वापरलेलं आहे, कारण खेळावे, खेळले पाहिजे म्हणून. इथे कोणी खेळले पाहिजे तर मुलांनी खेळले पाहिजे, म्हणजे कर्त्यामार्फत ती क्रिया व्हायला पाहिजे, मुलांनी खेळले पाहिजे. इथे कर्ता कोण होतो, मुले, म्हणजे मुला मुले खेळली पाहिजे, त्याच्यामुळे मुलांची महत्त्वाची भूमिका आहे, त्याच्यामुळे ते Active Voiceचं वाक्य बघा, Children should play cricket, children should play cricket असं आलेलं आहे. त्याच्यानंतर नववं वाक्य, तिला खरे सांगावे लागेल. तिला खरे सांगावे लागेल. आता तिला कर्ता आहे शी, त्याच्यानंतर हॅज टू वापरलेलं आहे. हॅज टू पण सहाय्यकारी क्रियापद होतं म्हणून हॅज टू, त्याच्यानंतर टेल आलेलं आहे, T E double L, tell V one होतं, त्याच्यानंतर the truth, the truth म्हणजे खरे. वाक्य झालेलं आहे She has to tell the truth, she has to tell the truth. इथे बघा शी कर्ता होतो, त्याच्यानंतर हॅज टू यूज झालेला आहे, सहाय्यकारी क्रियापद एक्झिलरी वर्बसाठी. टेल यूज झालेला आहे व्ही वन, कारण व्ही वन येतं त्याचं टेल येतं.
त्याच्यानंतर the truth म्हणजे सत्य येतं अँड फुल स्टॉप आलेला आहे. त्याच्यानंतर दहावं वाक्य, दक्ष तिथे गेला नाही. दक्ष तिथे गेला नाही. वाक्य ना, Daksh did not go there. Daksh did not go there. गेला नाही, लक्षात घ्या, गेला नाही. पू साधा भूतकाळ आहे. साध्या भूतकाळात सहाय्यकारी क्रियापद नसतं म्हणून did use केलं जातं. त्याच्यानंतर नॉट वापरलं जातं. त्याच्यानंतर गो आणि देअर. तो लक्षात घ्या, तुम्ही दक्ष not go there असं म्हणता कामा नये, कारण लक्ष दक्ष not go there असं जर तुम्ही वाक्य केलं तर त्यामध्ये नेमकं कळत नाही की वाक्य कुठल्या काळातून हे करतं, एंटर करतं, ते कुठल्या काळात जातं आहे ते. कारण दक्षनंतर डायरेक्टली not येत नाही, कारण नॉटला सपोर्टिव्ह सहाय्यकारी क्रियापद लागतं, म्हणून डीड इथे वापरलेलं आहे, भूतकाळ आहे म्हणून. इथे जर वर्तमान काळ असता तर इथे डू किंवा डज आलं असतं. अदरवाईज बाकीच्यांमध्ये विल असतं, ॲम is R असतं, वॉज वेअर, बाकीच्यांमध्ये सहाय्यकारी क्रियापद असतात. त्यामध्ये आपल्याला शोधून काढावी लागत नाही की हे घ्यावं लागेल, ते घ्यावं लागेल, डायरेक्टली तिथे आपल्याला कळतं. पण did, does, do, did, D do, does आणि डीड ह्यामध्ये सहाय्यकारी क्रियापद आपण लक्षात घ्यावी लागतात. साधा भूवर्तमान काळ आणि साधा भूतकाळ. इथे साधा भूतकाळ आहे म्हणून did use केलं आहे, म्हणून आलेलं आहे Daksh did not go there. असंच बरोबर आहे, Daksh did not go there, तिथे गेला नाही असं वाक्य आलेलं आहे. असे छोटे छोटे जे काही पॉईंट्स आहेत ते लक्षात घ्या, कारण खूप महत्त्वाचे असतात. बोलताना आपल्याला तिथे वारंवार चुका होतात, ते आपल्याला टाळण्यासाठी या गोष्टी लक्षात असायला पाहिजे. त्याच्यानंतर अकरावं, तुम्ही तिला आणखी किंवा अजून काही प्रश्न विचारू शकता का? तुम्ही तिला आणखी किंवा अजून काही प्रश्न विचारू शकता का? Questions mark. शकता का, शकण्यासाठी कॅन वापरलं जातं, म्हणून वाक्य बघा, Can you ask her any further any further questions? Can you ask her any further questions and questions mark. इथे पण लक्षात घ्या, तुम्ही तिला, तुम्ही तिला म्हणजे त्याला क कर्त्यामार्फतच क्रिया होते. बघा, तुम्ही तिला विचारू शकतात का, म्हणजे तुमच्या मार्फत प्रश्न विचारला जाऊ शकतो का, असं आहे. म्हणून इथे कुठलं वाक्य आहे हे कर्तरी कर्तरी प्रयोग म्हणजे ॲक्टिव्ह व्हॉइसचं वाक्य आहे हे, ॲक्टिव्ह व्हॉइसचं. आणि ॲट लास्टला क्वेश्चन्स मार्क. इथे रचना बघा कशी आहे ती, जी प्रश्नार्थक वाक्याची रचना आहे तीच वाक्याची असते, पण इथे काय आहे, मेन पॉईंट कोणामार्फत क्रिया होत आहे, तर कर्त्यामार्फत क्रिया होत आहे, त्याच्यामुळे कर्तरी प्रयोग आहे, ॲक्टिव्ह व्हॉइस आहे. बघा, यू मार्फत क्रिया होत आहे म्हणून can you ask her any further questions and questions mark. Same Rachna interrogative सेंटेन्सची, हो किंवा नाही, म्हणून कॅन पहिल्यांदा आलेलं आहे, त्याच्यानंतर यू आलेलं आहे, त्याच्यानंतर आस्क म्हणजे व्ही वन आलेलं आहे आणि हर एनी फर्दर क्वेश्चन्स आलेला आहे ते ऑब्जेक्टसाठी आलेलं आहे, कर्मासाठी. ॲट लास्टला questions mark. Overall sentence, can you ask her any further questions and questions mark. त्याच्यानंतर बारावं वाक्य, तुम्हाला ते माहीत आहे का? तुम्हाला ते माहीत आहे का? वाक्य Do you know that? साधं वाक्य, साध्या वर्तमान काळ, त्याच्यामुळे do does वापरलं जातं. यू सोबत डू वापरलं जातं, म्हणून डू आलेलं आहे. Do you know that? Do you know that? Know म्हणजे माहीत असणे, दॅट म्हणजे ते. वाक्य Do you know that and questions mark आलेलं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट तेरावं, खिडकी बंद करा. खिडकी बंद करा. वाक्य ना Close the door. Close the door. तुम्हाला अगोदर सांगितलं की आज्ञार्थक वाक्य पण कर्तरी प्रयोगमध्ये येतात ॲक्टिव्ह व्हॉईसमध्ये. त्याचप्रमाणे खिडकी बंद करा, क्लोज the door पण कशामार्फत येतो? ते कर्ते ह्याच्यामार्फतच येतो, कर्तरी प्रयोगमध्येच येतो Active Voice. म्हणजे तुमच्यामार्फत क्रिया ती पूर्ण केली जाते. म्हणजे खिडकी बंद करा, तुम्ही ती खिडकी बंद करा, म्हणजे तुमच्यामार्फतच क्रिया होणार आहे. त्याच्यामुळे असं धरून ते ॲक्टिव्ह व्हॉईसमध्ये कर्तरी प्रयोगमध्ये वाक्य आहे. त्याच्यानंतर चौदावं, आपण नियमा सूचनांचे पालन केले पाहिजे. आपण सूचनांचे पालन केले पाहिजे. इथे केले पाहिजे, केले पाहिजे म्हणून शुड वापरलं जातं. आपण म्हणजे वी, म्हणजे आपल्यामार्फत सूचनांचं पालन केलं गेलं पाहिजे. म्हणजे कर्त्याला महत्त्व प्राप्त झालं आहे. कर्ता हा मेन आहे, कारण कर्त्यामार्फत क्रिया घडवून येत आहे. We should follow the instruction. We should follow the instruction. Instruction म्हणजे काय केलं पाहिजे? पालन करणे, फॉलो करणे, सॉरी, फॉलो करणे म्हणजे पालन करणे आणि इन्स्ट्रक्शन म्हणजे सूचना. Overall sentence, we should follow the instruction, full stop. त्याच्यानंतर पंधरावं, दुकानदाराने फळे विकली होती. दुकानदाराने फळे विकली होती. विकली होती वाक्य आहे पूर्ण भूतकाळाचं, विकलेली होती. वाक्य ना The shopkeeper had sold the fruits. The shopkeeper had sold the fruits. म्हणजे विक्रेत्याकडून, दुकानदाराकडून क्रिया झालेली आहे, त्यांनी ती विकलेली आहे. म्हणजे कर्त्यामार्फत क्रिया घडून आलेली आहे, त्याच्यामुळे ते ॲक्टिव्ह व्हॉईसचं वाक्य. The shopkeeper पहिल्यांदा आलेला आहे सब्जेक्ट म्हणून, हॅड यूज झालेला आहे, कारण ते पूर्ण भूतकाळाचं वाक्य आहे म्हणून हॅड यूज केलेलं आहे. त्याच्यानंतर सोल्ड आलेलं आहे. सोल्ड व्ही थ्री वापरलं जातं पूर्ण भूतकाळामधून क मध्ये, म्हणून सोल्ड आलेलं आहे. आणि the fruits म्हणजे काय आलेली आहे? फळे. वाक्य आलेलं आहे The shopkeeper had sold the fruits. त्याच्यानंतर सोळावं वाक्य, दिया रिपोर्ट अपडेट करते. दिया रिपोर्ट अपडेट करते. वाक्य साध्या वर्तमान काळाचं. त्याचप्रमाणे वाक्य आलेलं आहे Diya updates the report. Diya updates the report. Diya V व दिया आलेला आहे सब्जेक्ट प्लस क्रियापदाचं पहिलं रूप, त्याला एस ई एस लागतो ज्याप्रमाणे कर्ता असेल त्याप्रमाणे. कर्ता एक वचनी असेल तर एस ई एस लागतो, कर्ता अनेक वचन असेल तर काही लागत नाही, डायरेक्टली येतं. इथे कर्ता एक वचनी आहे म्हणून अपडेटला एस लागलेला आहे. ई ऑलरेडी आहे म्हणून एस लावलेला आहे, अपडेट्स आलेलं आहे आणि the report आलेला आहे ते ऑब्जेक्ट किंवा रिमेनिंग पार्ट्समध्ये. फुल लास्टला फुल स्टॉप. सेंटेन्स झालेला आहे Diya updates the report.
त्याच्यानंतर सतरावं वाक्य, तुम्ही स्वतःची काळजी घ्या. तुम्ही स्वतःची काळजी घ्या म्हणजे तुम्ही स्वतःची काळजी घेतली पाहिजे, घ्यायलाच पाहिजे. वाक्य येणार, You must take care of yourself. You must take care of yourself म्हणजे तुमच्यामार्फत तुमची काळजी घेतली गेली पाहिजे, म्हणजे तुम्ही स्वतः जातीने लक्ष दिलं पाहिजे असं आहे वाक्य. म्हणून तुमच्यामार्फत क्रिया होत असेल तो कर्त्याला महत्त्व प्राप्त झालेलं आहे, त्याच्यामुळे कर्तरी प्रयोग लक्षात घ्या. You must, must म्हणजे घ्यायलाच पाहिजे, काळजी का तुम्ही स्वतःची घ्यायलाच पाहिजे, घेतलीच पाहिजे. वाक्य You must take care, टक टेक केअर म्हणजे काळजी घेणे, ऑफ युअर सेल्फ म्हणजे स्वतःची, अशा प्रकारे वाक्य झालेलं आहे. त्याच्यानंतर अठरावं वाक्य, भारताने चॅम्पियनशिप जिंकली. भारताने चॅम्पियनशिप जिंकली. सेम वाक्य, India won the championship. India won the championship. वाक्य आहे साध्या भूतकाळातलं. साध्या भूतकाळात कर्ता प्लस क्रियापदाचं दुसरं रूप. इथे वॉन दुसरं रूप आलेलं आहे क्रियापदाचं. विन पहिलं रूप होतं, जिंकतोसाठी विन होतं डब्ल्यू आय एन, आणि जिंकली म्हणून वॉन आहे डब्ल्यू ओ एन, म्हणून इंडिया वॉन the championship. कर्ता प्लस क्रियापदाचं दुसरं रूप प्लस ऑब्जेक्ट म्हणून आलेलं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट एकोणीसावं वाक्य, मी माझा प्रोजेक्ट पूर्ण केला नव्हता. मी माझा प्रोजेक्ट पूर्ण केला नव्हता. वाक्य आहे पूर्ण भूतकाळाचं आणि पूर्ण भूतकाळाचं नकारार्थी वाक्य आहे. वाक्य कसं येणार? पूर्ण भूतकाळात काय वापरलं जातं? हॅड प्लस क्रियापदाचं तिसरं रूप. आता इथे निगेटिव्ह आहे नव्हता, म्हणून ऑब्वियसली इथे नॉट आलेलं आहे. निगेटिव्ह वर्ड्स येणार वाक्यामध्ये म्हणून नॉट आलेलं आहे. वाक्य I had not completed my project. I had not completed my project. Complete होणे म्हणजे पूर्ण होणे. टी ई डी लागलेला आहे, डी लागलेला आहे because of V three use केलं जातं साध्या भूतकाळा सॉरी पूर्ण भूतकाळामध्ये, म्हणून I had not completed my project असं आलेलं आहे. त्याच्यानंतर विसावं वाक्य, कृपया सार्वजनिक ठिकाणी धूम्रपान करू नका. कृपया सार्वजनिक ठिकाणी धूम्रपान करू नका. वाक्य येणार Kindly do not smoking in public areas. Kindly do not smoking in public areas. Public areas म्हणजे सार्वजनिक ठिकाणी, स्मोकिंग करणे म्हणजे धूम्रपान करणे, do not म्हणजे करू नका. साध्या वर्तमानकाळाचं वाक्य असल्यामुळे इथे do not use केलेलं आहे. काइंडली रिक्वेस्ट केलेलं आहे म्हणजे तुम्ही सार्वजनिक ठिकाणी धूम्रपान करू नका. तुम्ही ह्या अर्थाने ते वाक्य घेतलेलं आहे, त्याच्यामुळे हे वाक्य कर्तरी प्रयोगमध्ये आहे. Kindly do not smoking in public areas अशा प्रकारे वाक्य आहेत. आम्ही तुम्हाला ए टू झेड माहिती सांगितलेली आहे. ॲक्टिव्ह व्हॉईसची वाक्य कशी असतात, कर्त्यामार्फत क्रिया कशी घडून येते, त्याप्रमाणे वाक्य इथे दिलेली आहे. साधी इथे सांगायचं झालं सोप्या भाषेत तर साधी विधानार्थी वाक्य, प्रश्नार्थी वाक्य, काळाची वाक्य जी असतात ती कर्त्यापासूनच सुरुवात केली जाते, म्हणजे कर्त्यालाच तिथे महत्त्व दिलं जातं, त्यामुळे ती वाक्य सगळी ॲक्टिव्ह व्हॉईसमध्येच येतात, हे लक्षात घ्या.
त्याचप्रमाणे आमचे अदर सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आहेत, त्यांना पण भेट द्यायला विसरू नका. फेसबुक पेज आहे इंग्लिश स्पीकिंग विथ स्वप्नील स्मिताचा भाऊ म्हणून. प्रतिलिपी मराठी अकाउंट पेज आहे स्मिताचा भाऊ. लिंक्डइन अकाउंट आहे एन स्वप्नील स्मिताचा भाऊ. त्याचप्रमाणे इंस्टाग्राम अकाउंट पण आहे आमचं नाईक स्वप्नील म्हणून. आता आम्ही यूट्यूबचा नवीन चॅनल पण एक स्टार्ट करत आहोत. तो स्पेशली व्होकॅब्युलरीसाठी असणार आहे, शॉर्ट व्हिडिओसाठी असणार आहे, म्हणजे रीलसाठी वगैरे असणार आहे तो. त्याच्यामध्ये तुम्हाला तुमची व्होकॅब्युलरी कशी इम्प्रूव्ह करायची, म्हणजे कसं शब्द आम्ही ते सांगणार आहोत, ते शब्द देणार आहोत, त्याप्रमाणे तुम्ही ते सेपरेटली करू शकतात, कारण व्होकॅब्युलरीला पण खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे तो चॅनल पण आम्ही न लगेच आता थोड्या दिवसातच लॉन्च करणार आहोत. त्याबद्दल आम्ही तुम्हाला इन्फॉर्मेशन अपडेट यूट्यूब चॅनलवर आता देणारच आहोत, म्हणजे ज्या करंट यूट्यूब चॅनलवर या यूट्यूब चॅनलवर आम्ही देणार आहोत. त्यामुळे तिथे पण आम्हाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि इथे ह्या सोशल मीडियाला पण प्लॅटफॉर्मला पण आम्हाला नक्की फॉलो करा. चला तर मग आता आपण भेटणार आहोत नेक्स्ट व्हिडिओजमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.